नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 15 जुलै सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम हवामान प्रणाली पाहिल्या तर डिप्रेशन हे साधारणतः पश्चिम बंगाल, झारखंडच्या आसपासच्या भागांमध्ये आहे आणि या डिप्रेशनच्या प्रभावाने जे काही लो लेवलचे जेट वारे आहेत ते दक्षिणेकडील वाढलेले आहेत आणि दक्षिण कोकणापासून ते इकडे केरळपर्यंत ऑफशोर ट्रफ, मान्सून काळात सक्रिय होणारे ऑफशोर ट्रफ आज सक्रिय झालेली आहे. त्यामुळे किनारपट्टीचा भाग आहे दक्षिणेकडील या ठिकाणी पावसाचे ढग वाढलेत. डिप्रेशन आहे, मान्सूनचा आस असले कमचा पट्टा सुद्धा उत्तर भारताकडेच आहे आणि दुसरं एक कमी दाबाचं क्षेत्र हे साधारणतः राजस्थानच्या आसपास दिसतंय. पश्चिमी आवर्त सुद्धा आलेला आहे आणि याच्या प्रभावाने उत्तर भारतात पाऊस वाढेल, पण पश्चिमी आवर्त जसा पुढे जाईल तसं उत्तरेकडचे कोरडे वारे थोडेसे राज्याकडे वाहतील आणि राज्यात जी ऑफशोर ट्रफ आज सक्रिय झालेली आहे ती उद्यापासून पुन्हा एकदा कमकुवत होण्याची शक्यता आहे. सध्या जर आपण पाहिलं तर आज रायगड, रत्नागिरी, पुण्याचा घाटातील भाग, सातारा घाटातील भाग, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा चांगल्या पावसाचे ढग आहेत. खास करून जर आपण तालुके पाहिले तर संपूर्ण रत्नागिरी तालुक्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सक्रिय आहे. रायगडचे सुद्धा जवळपास कर्जतच्या आसपासचा भाग सोडला किंवा पनवेलचा थोडा भाग सोडला तर बऱ्याच भागांमध्ये रायगडमध्ये सुद्धा पावसाचे ढग आहेत. रत्नागिरीनंतर सिंधुदुर्गकडे हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. साताऱ्यामध्ये घाटाकडे वाई, महाबळेश्वर चा भाग आहे, भोरचा भाग आहे, इकडे वेल्ह्याचा भाग आहे पुण्याचा, या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. शाहूवाडी कोल्हापूरचा भाग आहे, शिराळा वाळवा या ठिकाणी मुसळधार पाऊस येणारे ढग आहेत. त्यानंतर सांगली जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी जतचा थोडासा भाग वगळता बहुतांश ठिकाणी पावसाच्या सरी आहेत. साताऱ्यातही मध्यापर्यंत खंडाळापर्यंत पाऊस सरी पडत आहेत. सातारा असेल, कोरेगाव असेल, पाऊस सरी आहेत. कराडकडे पाऊस सक्रिय झालेला आहे. पुणे शहराच्या आसपासही थोडाफार पाऊस सरी सक्रिय होतील. त्यानंतर सटाणाच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग सकाळी दिसत आहेत आणि थोडेसे गोंदियाच्या भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत. येत्या 24 तासातील जर अंदाज पाहिला तर ऑफशोर ट्रपच्या कारणामुळे रायगड, रत्नागिरी, पुणे घाट, सातारा घाट किंवा इकडे कोल्हापूर, सांगलीच्या घाटाकडील पश्चिमेकडील भाग असतील, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यताही राहील. त्यानंतर सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या राहिलेल्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होईल. गोव्याकडे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. मुंबई, ठाणे, पालघर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. नाशिक घाट मध्यम ते जोरदार पाऊस तरी थोड्या फार वेळांसाठी पाहायला मिळतील. त्यानंतर बरेचसे मॉडेल्स आज पाहिले की बऱ्याचशा मॉडेलनुसार आज मराठवाड्याच्याही काही भागांमध्ये पाऊस दाखवत आहेत. बहुतांश 4-5 मॉडेल पाऊस दाखवत आहेत. एकूणच जर आपण पाहिलं तरी जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगरचा भाग आहे, जालना आहे, अकोला, अमरावतीचा भाग आहे. या ठिकाणी तर आपण पाऊस होण्याची शक्यता थोडी दाट दिसते, पण व्याप्ती सार्वत्रिक नसेल तरी सुद्धा काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे येत्या 24 तासात.
त्यानंतर अहिल्यानगरचा पूर्व भाग, सोलापूरचे उत्तरेकडील भाग असू शकतात, धाराशिव, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, वाशिम याही ठिकाणी आज बरेचसे मॉडेल पाऊस दाखवत आहेत, पण कालही पाऊस मॉडेलनुसार दाखवला होता, पण काल पाऊस झालेला नाही. त्यामुळे आज आपण या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच पाऊस होईल अशी शक्यता वर्तवत आहोत. बरेचसे मॉडेल जर शक्यता जर दर्शवत असले तरी सुद्धा फक्त स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच पाऊस होईल आणि व्याप्ती सार्वत्रिक नसेल. आणि आज जर पाऊस झाला तर चांगलीच गोष्ट आहे मॉडेलनुसार. त्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर पश्चिम भागांमध्ये मध्यम ते जोरदार, मध्यवर्ती भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस सरी, तर पूर्वेकडे क्वचितच हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळतील. म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेकडे जसं असेल तसं पावसाचा जोर हा वाढलेला दिसेल. पूर्व भागांमध्ये विशेष जोर नसेल, पश्चिम भागात जोर बऱ्यापैकी असेल. नंदुरबार, धुळ्याच्याही भागांमध्ये पाऊस राहील. नागपूर, भंडारा, गोंदियाकडे हलक्या मध्यम पाऊस राहतील. वर्ध्याकडे उत्तर भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस राहतील. नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिमचा बऱ्यापैकी भाग असेल. स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच थोडाफार पाऊस होईल, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज याही ठिकाणी नाही. सोलापूरच्या दक्षिण भागांमध्ये क्वचित थोड्याफार हलक्या सरी झाल्या तर होतील, विशेष मोठा पाऊस सोलापूरच्या दक्षिण भागांमध्ये नसेल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.